पण यामध्ये नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या ह्या आपल्या भागामध्ये तुम्हा रसिकांचं, खवय्यांचं माझ्या रुचिरा ह्या चॅनलवर नेहमीप्रमाणेच खूप स्वागत आहे. बाहेर आधीच मस्त पडणाऱ्या पावसामुळे आपण केलेल्या केळफूल बटाटा वड्यांना मजाच येणार आहे. यापेक्षा सुख ते काय. भरपूर पाऊस पडतोय बाहेर. बाहेर पावसाच्या वातावरणामुळे अगदी सुंदर वातावरण निर्मिती तयार झालेली आहे. मग आता वाट कसली बघायची? मारूया तर ताव या मस्त वड्यांवर. आपण आत्ता भेटतो आहोत ते केळफुलाचे बटाटे वडे करण्याकरता म्हणून. आता हे केळफूल आपल्याला असं काळसर दिसत असेल तरी काही हरकत नाही आहे. आपण ते बारीक चिरायचं आहे, मिठाच्या पाण्यामध्ये धुवायचं आहे, कारण त्याचा जो राप असतो तो राहतोच. त्याच दिवशी आपण काही वापर करू शकत नाही काढलेल्या दिवशी. त्यामुळे केव्हाही दुसऱ्या दिवशी जरी आपण केळफूल वापरलं तरी त्याचा राप हा शिल्लकच राहतो, पण त्याच्या चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही. आणि दुसरं म्हणजे जेव्हा आपण थोडंसं शिजवून घ्यायचं आहे त्याला, तेव्हा ताकामध्ये शिजवलं तर रंग बऱ्यापैकी पांढरा येतो. तर हे केळफूल आपल्याला ताकामध्ये शिजवून घ्यायचं आहे. आता शिजवून घ्यायचं आहे म्हणजे थोडंसं वाफवून घ्यायचं आहे, आपण हे काही कच्चं वापरणार नाही आहोत म्हणून. बाकी सर्व बटाटे वड्याचीच तयारी आहे. तुम्हाला उपवासाचे जर हे करायचे असतील तर त्याकरता जिरं वापरायचं आहे, मिरची आणि आलं याचं वाटण आपल्याला तयार करायचं आहे. मी ते साधे बनवणार आहे, त्याच्यामुळे मोहरी मी वापरणार आहे यासाठी. ही मोहरी आहे, हळद आहे. आपल्याला साधे बटाटे वड्यासारखे जर करायचे असतील तर आपण जेव्हा त्याचा मसाला परतून घेतो, मिरची, लसूण, आलं, तर त्यावेळेला ते आपण फोडणीवर टाकत असतो. त्यामुळे याची जेव्हा आपण फोडणी तयार करून घेऊ त्यामध्ये हळद वापरता येईल. यासाठी आपल्याला बटाटा वापरायचा आहे, मीठ, कोथिंबीर आणि डाळीचं पीठ. तुम्हाला उपवासाचे वडे जर तयार करायचे असतील तर तुम्ही साबुदाण्याचं पीठ पण वापरू शकता, ते पण वडे खूप सुंदर होतात. आणि आपण यामध्ये लिंबू घालणार आहोत. लिंबामुळे कोणत्याही पदार्थाला खूप छान चव येते, त्याच्यामुळे लिंबू वापरायचं आहे.
आता याकरता आपण खाण्याचा सोडा सुद्धा वापरणार आहोत. कोथिंबिरीच्या काड्या, लसूण, मिरची हे सगळं माझ्याकडे तयारच असतं वाटण म्हणून. तर ते वाटण आता आपण तयार करून घेणार आहोत. यासाठी मी लसूण अजिबातच वापरणार नाही आहे, कारण केळफुलाला लसूण हे कॉम्बिनेशन चांगलं वाटत नाही आहे, त्यामुळे मी साधेच करणार आहे. याकरता मी आलं वापरते. तेव्हा हे सगळं मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. असं हे थोडंसं भरडसर मी वाटण काढलेलं आहे. हे आता आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मी कढई ठेवलेली आहे यासाठी. हे वाटण आपण घालून दिलेलं आहे. थोडीशी हळद वापरायची आणि गॅस लगेच बंद करायचा आहे. खूप असं परतायचं नाही, नाहीतर कोरडेपणा येतो वाटणाला ह्या, म्हणून लगेच आपण गॅस बंद केला. आता सर्वात आधी आपल्याला केळफूल चिरून घ्यायचं आहे. आपण ते सोललेलं आहे. मी केळफुलाची भाजी पण अपलोड केलेली आहे आणि त्याच्यातलं हे शिल्लक असलेलं केळफूल आपण आज केळफुलाच्या बटाटे वड्याकरता वापरत आहोत. तर हे आपण चिरलेलं आहे बारीक. पाणी घेतलेलं आहे आपण याकरता. थोडं मीठ घालायचं आहे रापू नये म्हणून, आणि पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. याप्रमाणे आपण केळफुलही चिरून घेत आहोत. याप्रमाणे आपण बारीक केळफूल चिरून घेतलेलं आहे. ते सगळं मी आता मिठाच्या पाण्यामध्ये घालून देते आणि ते आता आपल्याला शिजवायचं आहे. याचं पाणी आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण हाताला खूप हे चिकटतं, निघता निघत नाही, त्याच्यामुळे आपण गाळण्याचा वापर करतोय. आणि आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी आणि त्याच्यामध्ये आपण आंबट ताक घातलेला आहे, त्यामुळे रंग चांगला राहतो. आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं एक 5-1 मिनिटं शिजवून घेणार आहोत. थोडंसं तिरकं असं झाकण ठेवून द्यायचं आहे.
5 मिनिटं झालेली आहेत आणि इतपतच आपल्याला शिजवायचं आहे की एकदम कच्चं घ्यायचं नाही आहे केळफूल म्हणून. आपण बघू शकतोय ते चांगल्यापैकी शिजलेलं आहे आणि आता त्याचा काळसर रंग कमी झालेला आहे, म्हणून आपण याला आंबट ताक वापरलेला आहे. आता हेही पाणी आपण काढून घ्यायचं आहे. आपण बटाटा चांगला कुस्करून घेतलेला आहे. बटाटे वड्याचं आता सारण आपण बनवतो आहोत. हे शिजवलेलं केळफूल आपण त्यामध्ये घालतोय. हा जो आपण ठेचा तयार केलेला आहे तो पण आपण घालून देतोय. लिंबू पिळायचा आहे यामध्ये. केळफूल आपण आंबट ताकामध्ये शिजवलेलं होतं. आवडत असेल तेवढाच आपल्याला लिंबू घालायचा आहे. आणि आता ते एकसारखं करून व्यवस्थित कालवून त्याचे आपल्याला गोळे तयार करायचे आहेत. त्यापूर्वी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालायची आहे. एकदम छान अशी चव आली आहे. थोडेसे वेगळ्या प्रकारचे हे वडे आपण तयार करतो आहोत. मीठ आपण घातलेलं नव्हतं म्हणून थोडंसं मीठ मी घालते यात. आपण आता याचे गोळे वळलेले आहेत, ते ताटलीमध्ये आपण तयार करून ठेवणार आहोत. असे हे आपले केळफूल आणि बटाट्याचे वडे तयार आहेत. आता आपल्याला त्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला डाळीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. चिमूटभर सोडा आपण याकरता वापरणार आहोत. आणि मग पीठ भिजवूया. सोडा हा खूप आयत्या वेळेला घालायचा असतो, पण मी आत्ता लगेचच पीठ भिजवणार आहे आणि तयार करणार आहे म्हणून मी त्यामध्ये घालून घेतला आणि मग आपण पीठ भिजवतोय. पाणी जास्त झालं असं वाटत असेल तर आपण पीठ घालून द्यायचं आहे. छान असं सॉफ्ट पीठ तयार झालेलं पाहिजे, गाठी वगैरे होता कामा नये. फेटून घ्यायचं आहे त्याला चांगलं.
छान घोटलं की पीठ एकदम मस्त तयार होतं. आता आपण तेल घालून द्यायचं आहे कढईमध्ये. तेल तापलं आहे का ते आपण बघायचं आहे. विकतच्या सारखा वडा आवडतो म्हणून केवळ मी याकरता सोडा वापरते. मंद आचेवर असे ते होऊ द्यायचे. तेल वाया जाऊ नये म्हणून मी जास्त घातलेलं नाही. मी ही काळजी नेहमी घेते, नाहीतर खूपच तेल उरतं. त्यामुळे आपल्याला कमी तेलामध्ये सुद्धा चांगली वस्तू बनते. अगदी विकतच्या सारखं कोटिंग आलेलं आहे आणि खूप सुंदर वडे तयार झालेले आहेत. तुम्ही ते पावाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा नुसतंही खाऊ शकता. आपण चटणी केलेली आहे, मिरच्या मी तळणारच आहे. आणि आपण सुद्धा जरूर याप्रमाणे आस्वाद घ्या. जसं दाखवलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही करून बघाल तर तुम्हाला पण ते नक्की आवडतील. दोन्ही बाजूनी खमंग असे आपले हे वडे तयार आहेत. काळेही होता कामा नये आणि त्याचा खमंगपणा टिकला पाहिजे म्हणून सुंदर रंग आला पाहिजे त्याला. एकदम मस्त असे आपले केळफूल बटाटे वडे तयार आहेत. चला तर मग पटापट मोबाईल घ्या आणि चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही याप्रमाणे रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आपल्याला मिरच्या तळायच्या आहेत.
आपण या नुसत्या पण तळून ठेवू शकतो बरं का. केळफुल वड्यांकरता सगळ्या मिरच्या नाही आहेत, आपण त्या बाजूला ठेवू शकतो. याला मीठ आणि लिंबू पिळलं की या आपल्या तळलेल्या मिरच्या तयार होतात. अशा तयार केलेल्या असल्या की लोणचं मिरची काही नसेल तरी चव येते जरा. या आपल्या मिरच्या पण तयार आहेत. आपण त्या तळून घेतल्यानंतर त्यावर मीठ घालणार आहोत. तर मंडळी, ही आता आपली डिश एकदम सुंदर अशी तयार आहे. तेव्हा हा जो बटाटे वडा आहे ना, आपण केळफुलाचा तयार केलेला, तो मी आता फोडून दाखवणार आहे. नाहीतर वाटेल की नुसताच बटाटे वडा आहे की काय. आपण बघू शकतोय अतिशय छान सुंदर तयार झालेला असा हा केळफूल वडा तयार आहे. तर याचा आपण आस्वाद घेऊया. वा, एकदम खूपच सुपर्ब झालेला आहे, सुंदर. आणि मुद्दामच आपण त्यामध्ये लसूण नाही वापरलेली, उग्रपणा येऊ नये म्हणून. केळफुलाचा एक स्वाद आहे तो टिकला पाहिजे म्हणूनच आपण त्यामध्ये आलं वापरलेलं आहे. तेव्हा याप्रमाणेच तुम्ही करून बघा, तुम्हाला हे केळफुलाचे बटाटे वडे नक्की आवडतील. धन्यवाद. तेव्हा धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह. तुम्ही पाहत राहा. धन्यवाद.